पुण्यामध्ये गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येलाच मोठी खळबळजनक घटना घडली. नाना पेठेमध्ये वनराज आंदेकर खून प्रकरणामधील आरोपी गणेश कोमकरचा मुलगा गोविंद कोमकरची आता गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. वनराज आंदेकरच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होत असतानाच त्याच्या हत्येचा बदला आता पुण्यातील नाना पेठेत घेण्यात आलाय. वनराज आंदेकर खून प्रकरणामधील मुख्य आरोपी गणेश कोमकरचा मुलगा गोविंद कोमकरची आता आरोपींनी, हल्लेखोरांनी 3 गोळ्या झाडून हत्या केली आणि ह्या घटनेतच त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. पुण्यामधील नानापेठ परिसरामध्ये गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येलाच गँगवॉरची ही धक्कादायक घटना घडली. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरची त्याच्याच बहिणींच्या सांगण्यावरून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि याच प्रकरणी पोलिसांनी 2 सख्या बहिणी संजीवनी आणि कल्याणी आणि 2 सख्खे मेहुणे जयंत आणि गणेश यांना देखील अटक केली होती आणि त्यातीलच आरोपी असलेल्या आता गणेश कोमकरचा मुलगा गोविंद कोमकरची हत्या करून आंदेकर टोळीने वनराज आंदेकर खून प्रकरणाचा आता बदला घेतल्याचं पाहायला मिळतंय. मात्र गणेश विसर्जनाला अवघे काही तास शिल्लक असतानाच पुण्यामध्ये घडलेल्या ह्या गँगवॉरमुळे, ह्या मर्डरमुळे भीतीचं वातावरण पसरल्याचं देखील पाहायला मिळतंय.